ऊसतोड कामगारांचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. ऊसतोडीला जाताना 843 महिलांची गर्भपिशवी काढली आहे. 1523 गर्भवतींच्या हातात कोयता पाहायला मिळाला. बीड जिल्ह्यातील 78,000 महिला ऊसाच्या फडात कामासाठी झाल्या.
कमीत कमी 3.5 लाख ऊसतोड कामगार महिला बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि 2019ला जो गर्भपिशवीचा मुद्दा होता तो 1 लाखभर महिलांचा ऊसतोड कामगार महिलांचा गर्भपिशवी काढल्याचा आकडा सरकारने बाहेर आणला होता. 13,500 महिलांपेक्षा जास्त कमी वयातल्या गर्भपिशवी काढलेल्या महिलांचा आकडा हा सरकारचाच होता. पण मुळात ही जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अशी आहे की सरकार या सगळ्या प्रश्नांकडलं दुर्लक्ष करत आहे.
15 वर्ष मी ऊस तोडलाय, तर मग 15 वर्ष तर मला एक मूल तिकडंच झालेलं आहे, मला पाच आठवत, तर मी तिसऱ्या दिवशी काम केलेलं आहे. तर मग कसं आहे म्हणते, तर 6 महिने 12 महिने जरी बी बाईने नाही काम केलं तर तिची काम केलं तर कमजोर होती आणि नाही काम केलं तर बाई चांगली राहती. तर मग आम्ही तिसऱ्या दिवशी जर ऊसाचं काम करतो म्हणल्यावर आमची अवकात कशी आहे?
ज्या ज्या महिलांची गर्भाशय काढून टाकण्यात आलेली आहेत ऊसतोड मजूर महिलांची, त्यांना हा साखर संघ, साखर आयुक्त, कोऑपरेटिव्ह सेक्टर आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय या गर्भाशय काढून टाकल्या गेलेल्या कमी वयामध्ये ज्यांचं मातृत्व क्षमता हरवलेली आहे या महिलांना या महाराष्ट्र शासनानं 1 कोटी रुपयाचा निधी जर या महिलांना नाही दिला तर येऊ घातलेला ऊसतोड, येऊ घातलेला साखर हंगाम या ऊसतोड मजुरांना आम्ही कुठल्याही साखर कारखान्यावर जाऊ देणार नाही.